आई लेखक साने गुरुजी रात्र दुसरी अक्काचे लग्न आश्रमातील सायंकाळची जेवणे झाली सायंकाळच्या जेवणानंतर प्रार्थनेच्या वेळेपर्यंत आश्रमातील मंडळी फिरावयाला वगैरे जात आश्रम होता त्या गावी नदी होती नदीचे नाव बहुळा नदीतीरावर एक लहानसे महादेवाचे देऊळ होते देवळाजवळ पिंपळाचे मोठे पुरातन झाड होते त्याला पार बांधलेला होता त्या पाराजवळ गावातील मंडळीही कधीकधी येऊन बसत असत गोविंदा व श्याम बाहेर फिरावयास गेले होते ते टेकडीवर जाऊन बसले होते लहानगा गोविंदा पावा गोड वाजवीत असे त्याने आपली बांबूची बासरी बरोबर घेतली होती व वा तो वाजवित होता हृदयाचा श्याम ऐकत होता एकाएकी गोविंदा थांबला व त्याने श्यामकडे पाहिले श्यामचे डोळे मिटलेले होते तोंडावर गोड व मधुर असे तेज होते आश्रमात प्रार्थनेची वेळ होईल श्यामने डोळे उघडले श्याम म्हणाला गोविंदा बासरी म्हणजे एक दिव्य वस्तू आहे कृष्णाच्या मुरलीने पशुपक्षी दगड धोंडे विरघळून जात ते बायकांच्या गाण्यात आहे ना वर्णन यमुनाबाई बाहे स्थिर नादे लुब्ध समीर रे हालविना तरुवर पुष्प फळ पानरे गोपीनाथा आले आले सारुनिया कामरे वृंदावनी वाजविशी वेणू जरा थांबरे गोविंदा लहानपणी कोकण कोकणात सुट्टीच्या दिवसात पावसाळ्यात मी गोवाऱ्यांबरोबर रानात जात असे गाईगुरे चरत व गोवारी अलगुजे वाजवीत माझे चुलते छान अलगुचे करीत लहानशी बांबूची नळी पण तिच्यात केवढी शक्ती हल्ली ती ब्रासची वगैरे कर्कश परदेशी अलगुचे विकत घेतात दोन रुपये त्यांना पडतात परंतु खेड्यापाड्यांतील गोरगरिबांना ही बासरी आहे मधुर सुलभ व सुंदर बासरी हे आपले राष्ट्रीय वाद्य आहे श्रीकृष्णाने ते रूढ केले आहे व सात लाख खेड्यांत ते वाजविले जात आहे वाजव आळव ते गीत परंतु ती पहा घंटा वाजत आहे प्रार्थनेस चला गोविंदा म्हणाला हो चला काय रे गोविंदा काल मी बराच वेळ सांगत बसलो का परंतु थोडी आईची पूर्वकथा सांगितली पाहिजे होती आज लवकर आटपीन श्याम म्हणाला काल दहा बारा मिनटेच तुम्ही सांगत होता उगीच आखडते नका घेऊ मधूनमधून निरनिराळे विचार व कल्पना येतात त्यात आमचा फायदा असतो तो वेळ व्यर्थ का जातो गोविंदा म्हणाला बोलत बोलत दोघे आश्रमात आले गच्चीवर प्रार्थनेची तयारी झाली सारे जमले गावातीलही काही मंडळी आली होती घंटा वाजली प्रार्थना सुरू झाली स्थिरावला समाधीत स्थितप्रज्ञ कसा असे वगैरे गीता स्थितप्रज्ञाच्या लक्षणांची प्रार्थना सुरू झाली ही प्रार्थना आता राष्ट्रीय प्रार्थनाच जणू झाली आहे प्रार्थना संपताच श्यामच्या गोष्टीसाठी मंडळी अधीर झाली श्यामने गोष्टी, गोष्टी सुरुवात केली माझ्या आईचे प्रेम आम्हा सर्व भावंडांत आमच्या बहिणीवर जरा जास्त होते माझी बहीण जणू आईचीच प्रतिमूर्ती होती आम्ही तिला अक्का म्हणतो माझी अक्का दया व क्षमा कष्ट व सुशिकता यांची मूर्ती आहे तिला सासरी प्रथम सासूरवास झाला परंतु माहेरी तिने कधी सांगितले नाही तिने स्वतःच्या मुलास एक चापटही मारली नाही मुलांचा राग आलाच तर दूर उठून जाते व राग शांत व राग शांत करून येते माझ्या अक्काच्या लग्नाच्या वेळेची गोष्ट आहे अक्काचे कितीतरी दिवस लग्न जमत नव्हते तिला मंगळ होता त्यामुळे अडचणी येत शिवाय हुंड्याची अडचण होतीच आमचे नाव होते मोठे बडेघर पोकळवासा अशातली गत झाली होती पूर्वीच्या इतमामाप्रमाणे राहावे असे काही मंडळीस घरात वाटे व वा कर्ज वाढत होते माझ्या अक्काला सतरा ठिकाणी नाचवली कोठे मुलगी पसंत पडली तर हुंडा आड येई हुंडा म्हणजे मुलीच्या मानेवरचा धोंडाच तो या हुंड्याच्या त्रासाने मुलींच्या शरीराची वाढही नीट होत नाही त्यांना आतून चिंता जाळीत असते मुलगी वाढत चालली एकदा लवकर उरकलीच पाहिजे कोठे बयेचा नवरा असेल कोणाच माहीत असे शब्द मुलींच्या कानावर येत असतात त्यांना जीवन नकोसे होते आपल्या देशातील तरुणच नादान या हुंड्याची चाल नाही शिवावी म्हणून वीस वर्षांपूर्वी स्नेहलतेने बंगालमध्ये स्वतःला जाळून घेतले त्यावेळेस क्षणभर तरुणांनी हुल्लड केली सभा भरविल्या ठराव केले परंतु पुन्हा सारे थंड हुंडे पाहिजेत शिक्षणाचा खर्च पाहिजे अंगठी पाहिजे दुचाकी पाहिजे घड्याळ पाहिजे मुलीचे पैसे घेणे वा मुलाचे घेणे दोन्ही गोष्टी सारख्याच निंद्य गाईसही विकू नये असे सांगणारा माझा थोर धर्म परंतु त्याच धर्माचे अनुयायी मुलां विकतात या परता अधर्म कोणता तोंडाने धर्माचा तोरा सारे मिरवतात पण कृतीने धर्माची सारी थट्टाच आहे ज्यांची हृदये उदार असावीत ते तरुणही मेलेलेच निंद्या गोष्टीबद्दल बंड उभारण्याचे जोपर्यंत धैर्य होत नाही तोपर्यंत काही नाही आपल्या बहिणींच्या जीवनाचा कोंडमारणा आपल्या बहिणींच्या जीवनाचा कोंडमारा करणाऱ्या रूढी व चाली ज्यांना टाकवत नाहीत त्यांना स्वातंत्र्यप्रिय आहे हे मी कसे म्हणू असे जगाने कसे म्हणावे परंतु जाऊ दे मी भावनाभरात कुठेतरी वाहत चाललो तुम्ही फलतीकडे वाहवत चाललेत तरी आम्हाला मधच मिळणार आडरानात शिरलात तरी फुलेच दाखविणार तुम्ही बोलत राहिलेत म्हणजे पुंगी ऐकून नाक डोलतो तसा आमचा अंतरात्मा डोलू लागतो नामदेव म्हणाला तुमचे काहीही असो ते गोड लागते तुम्हीच ना ती शाहू नगरवासी नाटक मंडळीतील प्रख्यात नट गणपतराव यांची गोष्ट सांगितली होती हेल्मेटचे नाटक जाहीर केलेले असावे परंतु गणपतराव रंगभूमीवर येऊन तुकाराम नाटकातीलच बोलू लागत प्रेक्षक म्हणत तेच चालू राहू दे गणपतरावांचे सारे छान तसेच तुम्ही तुम्ही गोष्ट सांगा व प्रवचन द्या आम्हाला आनंदच आहे गोविंदा म्हणाला मग अक्काच्या लग्नाचे काय झाले रामने विचारले श्याम म्हणाला आ रामची आपली मुद्द्याशी गाठ बरे तर ऐका पुष्कळसे हिंडल्या फिरल्यावर जमले एकदाचे लग्न लग्न रत्नागिरीस व्हावयाचे होते आम्हा सर्वांस पालगडाहून रत्नागिरीस जावयाचे होते मी तेव्हा सहा सात वर्षांचा असेन मला फारसे आठवत नाही परंतु आईच तो प्रसंग सांगत असे मला तो खवळलेला समुद्र त्या बैलगाड्या ते सारे आठवत आहे गावातील व घरची पन्नास पाऊंडशे मंडळी निघाली बरोबर गडी माणसे होती बैलगाड्या हरणी बंदराला लागल्या त्यावेळेस बोटीची फार वाईट स्थिती होती हरणीला धक्का नव्हता समुद्रात कमरेहून अधिक पाण्यात पडाव उभे असत तांडेलाच्या खांद्यावर बसून त्या पडावात जाऊन बसावयाचे नंतर ते पडाव बोटीजवळ जावयाचे हरणी बंदर जरा त्रासाचे होते तरी देखील देखावा फार सुंदर आहे हरणीचे पूर्वीचे नाव सुवर्णदुर्ग हरणीच्या किल्ल्याच्या ओव्या बायकांत रूढ आहेत हरणीच्या किल्ल्यावरी तोफा मारिल्या दुहेरी चंद्र काढीला बाहेरी इंग्रजांनी चंद्रसेन राजाला इंग्रजांनी बाहेर काढला असे ही ओवी सांगते हरणीच्या समुद्र तीरावर नारळीची वने आहेत समोरच उचंबळाना समोरच उचंबळणारा सागर पाहून ती माड्या ती माडाची झाडे आपल्या मानासारख्या नाचवीत असतात समुद्राची गंभीर गर्जना सहा सहा कोस ऐकू जाते हरणीला दीपगृह आहे उंच टेकडीवर लाल फिरता दिवा आहे येथे खडक आहेत अशी सूचना न बोलता तो गलबतास देत असतो संतही असेच उंच जीवनावर उभे राहून जगाला मुक, मुकेपणाने मार्गदर्शन करीत असतात संत हे भवसागरातील दीपस्तंभच संत कृपेचे हे दीप करीती साधका निष्पाप अशा अभंगाचा चरण जमलेल्या गावातील मंडळींपैकी एकाने म्हटला खेडेगावातील वारकरी वगैरेंच्या तोंडी कितीतरी अभंग ओभ्या वगैरे असतात त्यांना जितके पाठांतर असते तेवढे आम्हा सुशिक्षितांस नसते सुशिक्षितांस इंग्रजी कवी माहीत असतात त्यांची वचनी त्यांना पाठ परंतु ज्ञानोबा तुकाराम यांची त्यांना आठवण नसते श्याम म्हणाला तो लाल दिवा रात्री किती सुंदर दिसतो रात्री आकाशात चंद्र असावा समुद्राला प्रेमाची भरती येत असावी त्यावेळेस समुद्राच्या वक्षस्थळावर शेकडो चांद नाचताना दिसतात समुद्र आपल्या गोजीरवान्या गोऱ्या घुमट्या मुलाचे शेकडो फोटोच काढून घेत आहे असे वाटते चंद्र समुद्राचा का मुलगा एका लहान मुलाने विचारले हो समुद्र मंथनाच्या वेळेस तो चौदा रत्नांबाहेर बाहेर पडला अशी कथा आहे परभारे नामदेवनेच उत्तर दिले श्याम वर्णनाच्या भरात होता आपल्या मुलाच्या अंगा खांद्यावर घालण्यासाठी समुद्राने दागदागिने आणले आहेत की काय असेही मनात येते किंवा चंद्रच शेकडो रुपये घेऊन खाली लाटांशी खेळण्यासाठी उतरला आहे असे वाटते सारी मौज असते वारे वाहत असतात नारळी डोलत असतात लाटा उसळत असतात दीप चमकत असतो चंद्र मिरवत असतो आणि पडाव भरत असतो तांडेल व खलाशी यांची आरडाओरड चाललेली असते कोणाचे सामान राहून जाते कोणाचे बदलते कोणाचे हरवते कोणाला पडाव लागतो कोणाला उलटी येते ती एखाद्याच्या अंगावर होते मग तो उसळतो हिंदुस्थानातील सारी अव्यवस्था सारा गोंधळ सारा उदासीनपणा सारी सहानुभूती शून्यता तेथे दिसून येते आम्ही पडावात बसलो पडाव चालू झाले वल्लवणारे वल्ली मारू लागले पाणी चुबुक चुबुक वाजत होते वाऱ्यामुळे लाटांचे तुषार अंगावर उडत होते शाबास जोरसे वल्लवणारे म्हणत होते पडावात खेचाखेच होती माझी आई अंगावरच्या मुलाला घेऊन बसली होती माझी एक आत्याही तेथे बसली होती आत्याचेही अंगावर पिणारे मूल होते आत्या आजारी असल्यामुळे तिच्या अंगावर दूध नव्हते वरचे दूध मुलाला पाजित परंतु वरच्या दुधाने तान्हा लेकरांना फारसे समाधान होत नाही आईच्या दुधाची चव न्यारीच असते ते नुसते दूध नसते त्यात प्रेम व वात्सल्य असते म्हणून ते दूध बाळाला बाळसे देते तजेला देते ज्या देण्यात प्रेम आहे त्या देण्याने देणारा व घेणारा दोघांस परमसुख होते किनाऱ्यावरील बैलगाड्यांच्या बाईल बैलांच्या गळ्यातील घंटांचा आवाज दुरून कानावर येत होता बंदरावरचे दिवे अंधूक दिसत होते बोट दूर दिसावयास लागली होती तिचा वरचा दिवा दिसू लागला होता तरी बोट बंदरात येऊन तिला पडाव लागायला अर्धा तास लागला असता अरे चावतोस काय असा काय आहे प्याय प्यायला त्यात असे आत्या आपल्या मुलावर ओरडली तो मुलगा अधिकच रडू लागला काही केल्या राहीना पडावातही गर्दी होती इकडचे तिकडे व्हाव्यास जागा नव्हती आजूबाजूला जेव्हा पुष्कळ लोक असतात तेव्हा जर मूल रडावयास लागले तर आयांना मेल्यासारखे होते आपल्या मुलाने हसावे व खेळावे सर्वांनी त्याचे कौतुक करावे त्याला घ्यावे नाचवावे मुके घ्यावे यात आयांना परमानंद असतो ते पाहून कृतार्थ वाटते परंतु मूल जर रडू लागले तर मात्र फजिती हसऱ्या मुलाला सारे घेतात रडणाऱ्याला कोण घेणार वास्तविक रडणाऱ्याला घेणाऱ्याची जास्त जरुरी असते परंतु त्याचाच सारी तिटकारा करतात जगात सारे सुखाचे सोबती दुःखाला कोणी नाही दिनाला जगात कोणी नाही पतिताला कोणी नाही ज्याला सहानुभूतीची अत्यंत जरुरी त्यालाच त्याची अत्यंत वाण दिनको दयालू दानी दुसरा नकोई मूल रडू लागले तर ती कटकट होते झालं काय कार्टत्याला रडायला अहो असाच रोज रडतो वगैरे बोलणी आईच्या कानावर येतात व वा तिला वाटते की मुलासकट पृथ्वीच्या पोटात गडप व्हावे जगाच्या बाजारात चावचाव करणारी तमासगीर मंडळीच फार माझ्या आत्याला त्यावेळेस तसेच झाले मूल तर राही ना माझ्या आई जवळच होती माझ्या आईने आपला आपल्या मुलास गड्याजवळ दिले व ती आत्याला म्हणाली मनस माझ्याजवळ द्या त्याला मी त्याला घेते हो आईने प्रेमाने आत्याच्या मुलाला घेतले व त्याला पाजले तो बाळ माझ्या आईच्या अंगावर पोटभर प्याला हसू खेळू लागला आई त्या लग्नात स्वतःच्या मुलास रडवी परंतु वनसनच्या मुलाला अगोदर शांत करी मुलांना काय आईचे गोड दूध मिळाले की राजेच ते आत्याचे मूल रडू लागताच आईने घ्यावे पाजावे आईने कधी कुरकुर केली नाही उलट तिला परमधन्यता वाटे परम सुख व वा समाधान वाटे माझी आई ती गोष्ट एखाद्या वेळेस सांगे व म्हणे श्याम अरे जवळ असेल ते दुसऱ्यास द्यावे दुसऱ्याचे अश्रू थांबवावे त्याला हसवावे सुखवावे या आनंदासारखा आनंद नाही श्याम स्वतःच्या मुलाचे कोणीही कोड कौतुक करील परंतु दुसऱ्याच्या मुलाचेही करील तितक्याच प्रेमाने करील तोच थोर धन्यवाद तुम्हाला ही कथा आणि यापुढीलही कथा ऐकायच्या असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ